आज आपण भोगीच्या सणानिमित्त ही भोगीची भाजी करत आहोत. या भोगीच्या भाजीसाठी हिवाळ्यामध्ये येणाऱ्या सर्व भाज्यांचा वापर केला जातो. त्याचबरोबर आपण यामध्ये तिळाची ज्वारीची भाकरी बनवत आहोत. या अगोदर आपण संक्रांतीसाठीचे हे तिळाचे लाडू आणि तिळाची चक्की कशी बनवायची ते पाहिलेलीच आहे. तर अगदी सिक्रेट वाटण करून ही भोगीची भाजी कशी चविष्ट बनवायची यासाठीचे सर्व टिप्स मी तुम्हाला आज या रेसिपीमध्ये सांगणार आहे. त्यामुळे रेसिपी शेवटपर्यंत नक्कीच पहा आणि माझ्या जर रेसिपीज आवडत असतील तर चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब नक्कीच करा आणि आठवड्यातील पाचही दिवस येणाऱ्या माझ्या नवनवीन रेसिपीज पाहायला विसरू नका. नमस्कार, मी कविता, कविताज किचनमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत करते. आज आपण भोगीची भाजी तयार करणार आहोत. या भोगीच्या भाजीमध्ये आपण कोणकोणत्या भाज्या वापरायच्या ते देखील पाहणार आहोत. यामध्ये डिंगऱ्या घेतलेल्या आहे, वांगी घेतलेली आहे. वांगी या पद्धतीने चार भागामध्ये व्यवस्थित कट करून घेतलेली आहे. त्यानंतर बोरं घेतलेले आहे, त्यानंतर हरभरा घेतलेला आहे. हरभरा शक्यतो कोवळा भेटला तर तोच घ्या. त्यानंतर वालाच्या शेंगा, गाजर आणि पांढरे तीळ घेतलेले आहे. आपण सुरुवातीला सिक्रेट वाटण करण्यासाठी या ठिकाणी स्लाइस केलेलं खोबरं घेतलेलं आहे, सुकं खोबरं घेतलेलं आहे, मी स्लाइस करून घेतलेलं आहे. आता छान असं कुरकुरीत तुम्हाला भाजून घ्यायचं आहे. तेल टाकून हे व्यवस्थित असं मीडियम फ्लेमवर आपण सात ते आठ मिनिटांमध्ये व्यवस्थित कुरकुरीत असं भाजून घेतलेलं आहे. आता यामध्ये आपण स्लाइस केलेला कांदा टाकणार आहोत. साधारणतः एक मोठ्या साईजचा कांदा स्लाइस करून मी तो तेलामध्ये छान असा तळून घेणार आहे. यामध्ये तेल टाकलेलं आहे. त्याचबरोबर यातील मॉइश्चर पूर्ण कमी झाल्यानंतर यामध्ये टाकत आहोत लसूण. लसूण देखील यामध्ये व्यवस्थित असा तुम्हाला परतवून घ्यायचा आहे. त्याचबरोबर बारीक चिरलेली कोथिंबीर टाकलेली आहे. त्यानंतर यामध्ये आपण खूप सारे पांढरे तीळ टाकणार आहोत. काही सगट तीळ मी भाजीमध्ये तसेच टाकणार आहे, त्यामुळे मी ग्रेव्हीसाठीच फक्त तीळ टाकत आहे. या ठिकाणी आपण दोन ते तीन लोकांना पुरेल एवढी भाजी तयार करत आहोत. या ठिकाणी दोन चमचे धने घेतलेले आहे. हे धने देखील यामध्ये व्यवस्थित परतवून घ्यायचे आहे. त्यानंतर बारीक चिरलेलं अद्रक टाकलेलं आहे. आता सर्व जिन्नस आपण तेलामध्ये व्यवस्थित कुरकुरीत अशा भाजून घेतलेल्या आहे. साधारणतः आठ ते दहा मिनटं एवढा वेळ मला या साहित्य भाजण्यासाठी लागलेलं आहे. आता आपण हे काढून घेणार आहोत. सर्व मसाला थंड करून घ्यायचा आहे. थंड झाल्यानंतर आपल्याला कमीत कमी पाण्याचा वापर करून हे छान असं बारीक वाटून घ्यायचं आहे. हे पहा, आता अगदी व्यवस्थित दाटसर असं आपण हे वाटून घेतलेलं आहे. तुम्ही पाहू शकाल कमीत कमी पाण्याचा वापर करून अगदी बारीक असं वाटून घेतलेलं आहे. आता कढईमध्ये आपण तेल टाकणार आहोत. तेल थोडंसं जास्त प्रमाणात वापरत आहे. यामध्ये टाकणार आहोत एक ते दीड चमचा जिरं, त्याचबरोबर तमालपत्र टाकलेलं आहे. कढीपत्त्याची आठ ते दहा पानं टाकलेली आहे. त्यानंतर आपण काश्मीरी लाल मिरची पावडर दोन चमचे टाकलेली आहे. एक चमचा धना पावडर, अर्धा चमचा हळद टाकलेली आहे. सर्व जिन्नस तेलामध्ये छान अशा तळून घेणार आहोत. आता यामध्ये आपण या ज्या भाज्या घेतलेल्या आहेत त्या सर्व भाज्या यामध्ये टाकणार आहोत.
वांगी कापल्यानंतर तुम्हाला ती पाण्यामध्येच ठेवायची आहे. आता या सर्व भाज्या लवकर शिजतात, फक्त वांगी शिजण्यासाठी थोडासा वेळ लागतो, त्यामुळे वांगी शिजावी यासाठी आपण थोडासा पाण्याचा वापर या भाज्या शिजण्यासाठी करणार आहोत. या ठिकाणी हरभरा मला ओला हरभरा मिळालेला नाही, तुम्ही शक्यतो ओल्या हरभऱ्याचाच या ठिकाणी वापर करा. आता सर्व भाज्या आपण यामध्ये टाकलेल्या आहे. भाज्या तेलामध्ये व्यवस्थित परतवून घेणार आहोत. त्यासोबतच आपण पांढरे तीळ दोन चमचे टाकलेले आहे. भोगीच्या भाजीमध्ये तिळाचं खूप महत्त्व आहे, त्यामुळे तिळाचा वापर या ठिकाणी जास्त केलेला आहे. त्यानंतर आपण एक चमचा मीठ टाकून सर्व भाज्या व्यवस्थित मिक्स करून घेणार आहोत. दुसरीकडे गॅसवर मी पाणी गरम करण्यासाठी ठेवलेलं आहे. गरम पाणी टाकून आपण या सर्व भाज्या शिजवून घेणार आहोत. हे पहा, अगदी व्यवस्थित असं आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. त्यानंतर भाज्या शिजण्यासाठी आपण या ठिकाणी अर्धा ग्लास एवढं पाणी टाकलेलं आहे, गरम पाणी, आणि झाकण ठेवून दहा मिनिटं या भाज्या व्यवस्थित शिजवून घेतलेल्या आहे. भाज्या व्यवस्थित शिजलेल्या आहे, तुम्ही पाहू शकाल अगदी परफेक्ट अशा भाज्या शिजलेल्या आहे. फक्त अर्धा ग्लास एवढाच गरम पाण्याचा वापर मी या ठिकाणी केलेला होता. आता यामध्ये आपण टाकणार आहोत जे सिक्रेट वाटण करून घेतलेलं आहे ते सर्व यामध्ये टाकणार आहोत. त्यानंतर आपण हा मसाला जो क-, तयार करून घेतलेला आहे तो यामध्ये व्यवस्थित तेल सुटेपर्यंत परतवून घ्यायचा आहे. छान अशी तर्रीदार आपल्याला ही भाजी करायची आहे, त्यासाठी आपल्याला हे ग्रेव्हीचं वाटण तेल सुटेपर्यंत व्यवस्थित असं परतवून घ्यायचं आहे. पंधरा ते वीस मिनिटांमध्ये हे वाटण व्यवस्थित परतवल्यानंतर त्याचा कलर देखील चेंज होतो आणि त्याला छान असं तेल देखील सुटतं. आता यामध्ये आपण गरम पाणी टाकणार आहोत. या ठिकाणी पाण्याचा वापर हा गरम पाण्याचाच करायचा आहे. साधारणतः एक ग्लास एवढं गरम पाणी मी टाकलेलं आहे. एक ते दीड ग्लास गरम पाण्याचा वापर केलेला आहे. साधारणतः दोन ते तीन लोकांना पुरेल एवढी ही भाजी आपण तयार करत आहोत. अगदी व्यवस्थित असं आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. आता यामध्ये टाकणार आहोत अर्धा चमचा मीठ, कारण आपण अगोदर एक चमचा मीठ वापरलेलंच होतं. आता हे व्यवस्थित असं मिक्स करून घेणार आहोत आणि छान अशी वीट वीस मिनटं ही भाजी शिजवून घेणार आहोत. तोपर्यंत आपण ज्वारीची भाकरी करत आहोत. त्यासाठी ज्वारीचं पीठ घेतलेलं आहे, त्यामध्ये आपण पांढरे तीळ टाकलेले आहे आणि व्यवस्थित असं आपल्याला हे पीठ मळून घ्यायचं आहे. हे पहा, अशा पद्धतीने व्यवस्थित जेवढी ज्वारीचं भाकरीचं पीठ तुम्ही जास्त मळाल तेवढी भाकरी ही तुमची चवीला छान लागते. अशा पद्धतीने व्यवस्थित असं आपल्याला हे पीठ मळून घ्यायचं आहे. अगदी तीन ते चार मिनिटांमध्ये व्यवस्थित असं आपलं पीठ मळून तयार झालेलं आहे. आता आपण याची छान अशी ही भाकरी थापून घेणार आहोत. या ठिकाणी भाकरी थापण्यासाठी मी ती पोलपाटवर थापणार आहे. तुम्ही हवं तर ती परातीमध्ये देखील थापू शकता.
आता पोलपाटवर मी कोरडं पीठ टाकलेलं आहे, ज्वारीचं पीठ टाकलेलं आहे. यावर आपण पांढरे तीळ टाकणार आहोत जेणेकरून भाकरी ही दिसायला छान दिसते. त्यासाठी मी वरील बाजूने देखील तीळ दिसावे याकरता या पोलपाटवर मी तीळ टाकलेले आहे. त्यावर आपल्याला ही व्यवस्थित पातळ अशी ही भाकरी थापून घ्यायची आहे. दुसरीकडे गॅसवर मी तवा तापण्यासाठी ठेवलेला आहे आणि पातळ अशी ही भाकरी व्यवस्थित मी थापून घेत आहे. आपली भाजी देखील छान अशी शिजून तयार झाली आहे. छान तर्रीदार ही भाजी देखील तयार झाली आहे. मी भाजीखाली जो गा-, गॅस होता तो बंद करून ठेवलेला आहे आणि भाकरी व्यवस्थित आता ही भाजून घेणार आहे. हे पहा, आता आपण गॅस देखील फुल केलेला आहे आणि फुल गॅसवर आपल्याला ही भाकरी व्यवस्थित भाजून घ्यायची आहे. भाकरीची जी तळाची बाजू आहे, पिठाकडील बाजू आहे, ती वरील बाजूला करून दिलेली आहे. व्यवस्थित असं पाणी लावून घेतलेलं आहे आणि ही भाकरी आपण भाजून घेणार आहोत. एका बाजूने भाकरी मी गॅसवर तव्यावर भाजून घेत आहे तर दुसऱ्या बाजूने मी ती गॅसवर भाजून घेणार आहे. तुम्ही हवं तर दोन्हीही बाजूने ती तव्यावर भाजून घेऊ शकता. हे पहा, आता यामध्ये टाकलेली आहे आपण बारीक चिरलेली कोथिंबीर आणि गॅस बंद करून झाकण ठेवलेलं आहे. आता भाकरी मी व्यवस्थित गॅसवर भाजून घेत आहे. भाकरी देखील तयार आहे आणि आपली भाजी देखील तयार आहे. अशा पद्धतीने आपण ती गरमागरम प्लेटमध्ये सर्व करत आहोत. हे पहा, भाकरी देखील भाजून तयार होत आलेली आहे. आता आपण ताटामध्ये सर्व करणार आहोत. सुरुवातीला मी भोगीची भाजी ठेवत आहे, त्याचबरोबर भाकरी ठेवत आहे. या अगोदर तिळाचे लाडू आणि तिळाची चक्की कशी बनवायची ते देखील आपण पाहिलेलं आहे. त्याची रेसिपी तुम्ही माझ्या यूट्यूब चॅनलवर पाहू शकता. त्याची लिंक मी खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देखील देत आहे, तिथून तुम्ही चेक करू शकता. रेसिपी आवडल्यास लाईक करा आणि जास्तीत जास्त शेअर करा. त्याचबरोबर चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब नक्कीच करा आणि आठवड्यातील पाचही दिवस सोमवार, मंगळवार, बुधवार, शुक्रवार, शनिवार दुपारी बारा वाजता येणाऱ्या रेसिपी मिस करू नका. हे पहा, अतिशय छान अशी ही भोगीची भाजी बनवून तयार झालेली आहे. तुमच्याकडे आणखीन कोणत्या पद्धतीने भोगीची भाजी तयार केली जाते, त्याशिवाय यामध्ये आणखीन कोणती भाजी देखील जरी ॲड करत असाल ते देखील मला कमेंट बॉक्समध्ये नक्कीच कळवा. वेळात वेळ काढून माझी रेसिपी शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद.